हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सगळे? तर सकाळचा ब्लॉग जो मी अपलोड केलेला आहे प्रजासत्ताक दिनाचा, त्याचाच हा सेकंड पार्ट आहे. म्हणजे आता संध्याकाळी ना आमच्या इथे आज हळदी कुंकू आहे, जसं मी त्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं आणि त्याची तयारीसुद्धा तुम्हाला मी दाखवलेली आहे. तर आता ना इथे मी संध्याकाळी हळदी कुंकूसाठी तयार झालेली आहे. म्हणजे साडी वगैरे तर नेसून झाली आहे, पण मेकअप करायचा होता. तर मी आज नम्रताला सांगितले की आज तू माझा मेकअप कर. नम्रता मला नेहमी सांगते की मम्मी, मी एवढं मेकअप आर्टिस्ट आहे, पण तू कधीच माझ्याकडून करून घेत नाहीस. तर त्यामुळे यंदा मी म्हटलं की चल तू मला आज तयार कर. तर तिने पण छानपैकी मला ना एवढं सुंदर असं तयार केलं आणि खूप मस्त वाटलं मलासुद्धा तयार झाल्यानंतर ना जेव्हा मी स्वतःला पाहिलं तर खरंच मी एकदम खुश झाली की एवढा छान मेकअप नम्रताने केलेला आणि तोही अगदी नॅचरल होता. म्हणजे त्यात कोणतंही तुम्हाला असं ना काहीतरी वेगळं केलेलं आहे असं वाटणार नाही. अगदी नॅचरली तिने सुंदरसा असा मेकअप केलेला. तर खूप छान वाटलं. आणि नम्रता मेकअप आर्टिस्ट आहे हे तर मी नेहमी सांगते, पण आज तिने केलेला मेकअपसुद्धा तुम्ही पाहू शकता. तर ही ना साडी जी आहे ती मला खूप आवडते आणि म्हटलं की चला आज साडी ही नेसूया. तर त्यासाठी मुद्दामच मी आज ही साडी नेसली. आणि आज ना आम्ही रेड किंवा ब्लॅक कलरची साडी नेसण्याची थीम पण ठेवलेली आहे. तर त्यामुळे ना म्हटलं चला ही रेड साडी नेसूया. तसं तर माझ्याकडे ब्लॅक साडी पण होती, बट मी आज डिसाईड केलेलं की रेड घालायचं आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता बाकी सगळ्या पण ना एवढं छान वाटत होत्या. आणि हळदी कुंकू किंवा असे काही कार्यक्रम असतात ना, ज्यावेळेला सगळेजण असे साड्या नेसतात, खूप सुंदर वाटतं. म्हणजे एकसारख्या याच्यामध्ये सगळेजण दिसतात ना, तर आपल्याला पाहायला खूप छान वाटतं. आणि आता आम्ही ना संध्याकाळी सगळेजण आल्यानंतर मग सुरुवात केली हळदी कुंकूला. आणि सगळ्यांसाठी ना इथे वाणसुद्धा आणलेले आहेत. तर मी आता वाण देण्यासाठी घेतलेले आहेत. त्यानंतर इतर जे आहेत ना ते हळद कुंकूसुद्धा लावत आहेत. त्यानंतर गुलाबाची फुलं आणलेली आहेत. तर आता इथे असं झालं ना की वाण दिल्यानंतर मला राजेश्री नगर म्हणजे माझी मैत्रीण, तिचं नाव पण राजेश्रीच आहे, तिने मला सांगितलं की असं चालत नाही तर तुला पाया पडावे लागतील सगळ्यांच्या. म्हटलं चालेल, सगळ्यांचे आशीर्वाद घेत घेत जाऊया, तेवढं चांगलं असतं. म्हणून मग मी आता ना सगळ्यांना वाण हातात देत होती आणि सगळ्यांचे पाया पण पडत होती. तर खूप छान वाटलं. आणि यंदा ना असं झालं की हळदी कुंकूच्या दिवशी मी ऑन टाईम होती, नाहीतर लास्ट टू इयर्सपासून असं झालेलं की मी हळदी कुंकूच्या वेळेला नेमकी नसायची, म्हणजे असायची पण ते संपल्यानंतर आली आणि फक्त ना शेवटच्या वेळेला म्हणजे दोन पाच मिनटं थांबा आणि जा. पण यंदा मला खूप छान वाटलं की मी स्टार्टिंगपासून होती आणि दुपारी तयारी करतानासुद्धा मी होती. तर ती सगळी तयारी ना मी तुम्हाला याच्या आदल्या ब्लॉगमध्ये टाकलेला आहे. तर मी डिस्क्रिप्शनमध्ये ना त्याची लिंकसुद्धा देईन, तर तुम्ही नक्की पहा.
आणि इथे सगळ्यांना खूप छान असं एक म्हणतो ना आपलेपणा असतो ना, तो आपण दाखवला की खूप छान वाटतं ना. तर प्रत्येकाला मी असं आपलं आलिंगन पण करत होती, कारण ना काही आमच्या विंग्समधले होते. तर अशा प्रकारे ना खूप छान असं हळदी कुंकूचा एक सोहळा आणि सगळ्यांबरोबर हसत करत काही ना काही आपण मस्ती करत बोलत असतो ना, तर त्या गोष्टी खूप छान वाटतात. आणि आपण केलेली मस्करी किंवा हसणं हे दुसऱ्यांना आवडतं का नाही हे सुद्धा बघून मात्र हे सगळं करावं लागतं, कारण प्रत्येकालाच प्रत्येक गोष्ट आवडते असं पण नसतं. पण आहे माझा स्वभाव तसा आहे, मी सगळ्यांशी ना हसत करतच बोलते आणि काही ठिकाणी माझे जोक्स पण असतात. तर आता ना इथे जे उशिरा आलेले आहेत किंवा म्हणजे ज्यांनी आता हळद कुंकू सगळ्यांना लावला, मग त्यांचं आता इथे एकत्र बसून हळदी कुंकू करायचं सुरुवात होती. तर आणि नाश्त्यासाठी पण ना इथे सगळ्यांना समोसे आणि फरसाण वगैरे आणलेलं आहे. तर काही काय झालं माहिती आहे की व्लॉग जे आहे ते शूट करताना मैत्रिणीच्या हातात दिलेला, कारण मी बिझी होती, तर तिने अँगल्स ना असे उभे घेतले, त्यामुळे थोडं मी मध्ये मध्ये ना असं उभं पण टाकलेलं आहे. सो I hope तुम्ही अंडरस्टँड कराल.
है ना ग, लाल असेल तर कळेल म्हणून पांढरं ठेवलंय.
हे आमच्या पिताना
पिता ना, चिअर्स चिअर्स. काय नक्की पिताय चिअर्स करून.
आणि ही आमची सगळ्यांची लाडकी मैत्रीण म्हणजे मंदा. ती सगळ्यांची खरंच लाडकी आहे, कारण ना ती प्रत्येक वेळेला हसत करत असते आणि सगळ्यांबरोबर ती अशी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांबरोबर ना अगदी हेळीमिळीने राहते. तर त्यामुळेच म्हणा की तिचा स्वभाव तसा असल्यामुळेच ती सगळ्यांची लाडकी आहे. तर आता ना इथे जे उशिरा आलेले आहेत त्यांना आम्ही मग एकत्रच हळद कुंकू वगैरे लावून त्यांचं वाणसुद्धा त्यांना तेव्हाच देत होतो. आणि कसं असतं की आता प्रत्येकाचं नाव व्यवस्थित लिस्टमध्ये बघून करून देणं ते सुद्धा गरजेचं असतं. तर प्रत्येकाला एक एक जसं काय ड्युटी लागलेली होती की तू हे पाहायचं आहे, तू ते पाहायचं आहे. आणि सगळेजण आपापल्या परीने ना व्यवस्थित सगळं निभावत होते. तर आता सगळ्यांचं झाल्यानंतर ना आम्ही सगळे बसलेलो आहोत. म्हटलं की चला आता तू कोणीतरी या आणि आम्हालासुद्धा वाण वगैरे द्या, हळद कुंकू लावा. तर इथे आता ना शेफालीने सगळ्यांना छान असं हळद कुंकू लावलं आणि काकीसुद्धा उभे आहेत, कारण काकींचा आता मस्त नाश्ता विष्टा पण झालेला आणि मस्त काकींनी कोल्ड्रिंकसुद्धा घेतली आणि त्यानंतर मग सुरुवात केली आम्हाला देण्याची.
तर आता आपल्यापेक्षा मोठ्या असणाऱ्या काकी आपले पाया पडतील तर बरं वाटत नाही, पण तरीसुद्धा म्हणतात ना, एक पद्धत असते, एक रीत असते. तर सुवासिनीला आपण दिल्यानंतर त्यांचा नमस्कार करायचं वगैरे, तर ते चालू होतं. पण खरंच आजचा जो आमचा हळदी कुंकू झाला ना, तो वन ऑफ the best मला असा वाटला. खूप छान वाटलं एकदम की सगळ्या लेडीज आलेल्या. आणि ना गेल्या वर्षी आम्ही हिरवा रंग ठेवलेला, तर तो ब्लॉगसुद्धा मी शेअर केलेला कम्युनिटीमध्ये, तुम्ही पाहिला नसेल तर पहा, तो पण ब्लॉग खूप छान आहे. तर त्यावेळेला पण मी होती आणि मी खूप एन्जॉय केलेलं. तर काही वेळेला असतं ना की आपण ज्या वेळेला नसतो ना तेव्हा ते सगळं मिस केलेलं असतं, मग जेव्हा असेल तेव्हा वाटतं की हवं तेवढं मस्त मजा करूया. तर माझं असंच झालं, म्हणजे धमाल केली खूप. आणि यंदा पण ना आता आम्ही ठरवलेलं आहे की सगळ्यांना वाण वगैरे दिलं, सगळं झालं की त्याच्यानंतर आपण खेळ ठेवायचे. जास्त काही नाही, संगीत खुर्ची वगैरे आहे किंवा मग एखादा कोणता गेम असेल, असं काय कोणाला कसं वाटतंय त्याप्रकारे आपण करूया. म्हणून आम्ही सगळ्यांना सांगितलेलं की कोणीही झाल्यानंतर जायचं नाही आहे, सगळ्यांनी थांबायचं आहे. तर इथे आता आम्हाला पण वाण दिलं आणि हे काय दिलेलं आहे ना हे मी तुम्हाला नंतर म्हणजे उद्याच्या ब्लॉगमध्ये वगैरे दाखवेन, कारण मी सुद्धा अजून काढलं नाही आहे आणि कोणीही पॅकिंग काय काढले नव्हते, सगळ्यांनी आपापले तसेच ठेवले होते, कारण सगळ्यांना आम्हाला उत्सुकता होती की याच्यानंतर आपल्याला ना खेळायचं आहे. सो त्यामुळे मग आता सगळ्यांना देऊन झालं. आणि येस, राजेश्री ही आहे माझी मैत्रीण राजेश्री, तिचं पण नाव सेमच आहे. आणि तिने पण ना सगळी जिम्मेदारी घेतली, सगळं काही तिने सुरुवातीपासून पाहिलं. आणि आता म्हटलं की चला काहीतरी वेगळं म्हणून मी ते छान म्हटलं फुगडी घालूया, कारण कोणताही लेडीज कार्यक्रम असतो ना त्याच्यामध्ये फुगड्या वगैरे घालणं हे खूप मजेदार. पण आता कसं होतं ना, काही वेळेला फुगडी घालताना ना असं थोडं गरगरल्यासारखं वाटतं, म्हणून मी आधीच ना संगीताला सांगितलेलं की अगदी हळू कर. आणि तिला स्वतःला पण असं होतं की नाही जास्त फास्ट नको, हळूच खेळायचं आहे. तर आम्ही छानपैकी एन्जॉय केला. ते झाल्यानंतर ना संगीत खुर्चीला सुरुवात केली. पण असं झालं की आज ना संगीत खुर्ची खेळताना आमच्या इथे असं स्पीकर्स वगैरे लावतात ना, ते नव्हतं, कारण मुलंच नव्हती, सगळी कामाला गेलेली होती, त्यामुळे स्पीकर लावला नाही. तर मी आपल्या घरातच जो आहे ना ब्लूटूथ स्पीकर तो घेऊन गेलेली, पण घरी त्याचा आवाज एवढा मस्त घुमतो, पण आज असं झालं की ओपनमध्ये ना त्याचा आवाज ऐकू येत नव्हता आणि तीसुद्धा एक प्रकारची गंमतच झाली, कारण गाणं चालू आहे की बंद झालं आहे हे लगेच कळतसुद्धा नव्हतं. तर अशा प्रकारे मग आम्ही ना मस्त एकदम एन्जॉय केला. आणि आम्ही इथे दोन खुर्च्या काढलेल्या म्हणून दोन जणीच एकत्र आऊट झालो. तर ही एक गंमत अशी वेगळीच होती. पण मी सरकली, पण मंदा काही सरकली नाही, तर तिने पूर्ण पुढचा खेळसुद्धा खेळली ती आणि खूप छान तिने शेवटपर्यंत ती होती आणि तिने एन्जॉय खूप केलेला आहे. आणि सगळ्या जणी ना खूप धमाल मस्ती करत करत खेळत होत्या. तर इथे पहा <laughs> गोरे वहिनी आहेत ना माधुरी, तर ती इथे स्पीकर हातातच घेऊन बसली आहे, कारण आवाजच पोचत नव्हता.
चला तर आता आली घरी, जेवण वगैरे झालेलं आहे आणि झोपायची तयारी चालू आहे. सो बिफोर that आता मी मेकअप वगैरे सगळं मी काढून घेतला आणि चला आता ब्लॉगचा शेवट पण इथेच करते. भेटते पुन्हा येणाऱ्या पुढच्या नवीन आणि मस्त अशा ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग तुम्हाला आवडलेला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि तुमच्याकडे हळदी कुंकू कशा प्रकारे झालेला आहे याचे फोटोज मला ना तुम्ही इन्स्टावरती सेंड करू शकता. माझी इन्स्टा I D मी दिलेली आहे. सो चला, बाय बाय, गुड नाईट.